स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचा दिवस चांगला जाऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपण लहानपणापासून एक चित्र बघत आलेलो आहोत. भगवान विष्णू समुद्रात नागाच्या वेड्यावर झोपलेले आहेत आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत आहेत. का बरं? याचा अर्थ कोणाला माहिती आहे का हो? एकदा काय होतं, लक्ष्मी माता एका ठिकाणी बसलेली होती. त्यावेळेला तिच्याकडे राक्षस जातात आणि तिला म्हणतात, हे लक्ष्मी माते, तू आमच्यासोबत चल, आम्ही तुझी काळजी घेऊ. त्यावेळेला लक्ष्मी माता बोलते, तुमच्यासोबत मी का बरं येऊ? तुमची तर राक्षसी वृत्ती आहे, तुम्ही नेहमी माझा दुरुपयोग करता, वाईट कामासाठी माझा वापर करता, त्यांच्याकडे मी कधीच जात नाही. त्यावेळेला राक्षस तिला जबरदस्तीने घेऊन जातात. ती तिथे कधीच थांबत नाही, काही ना काही कारणाने निघून जाते. नंतर त्याच वेळेला लक्ष्मी मातेकडे साधू सज्जन असणारे लोक जातात. तेही तिला सांगतात, हे लक्ष्मी माते, तू आमच्यासोबत चल. त्यावेळेला लक्ष्मी माता बोलते, तुम्ही तर नेहमी सांगता की संपत्तीचा त्याग करा, सगळं सोडून द्या, मग तुम्हाला काय पैशाची गरज आहे? तुम्ही तर सात्विक आहात आणि याचा तर तुम्हाला खूप अहंकार आहे आणि मी कधीच अहंकारी माणसाकडे टिकूनसुद्धा राहत नाही. मग आता लक्ष्मी माता कोणाकडे जाणार? सगळे बघत असतात. तर लक्ष्मी माता स्वतःच्या पायाने चालत चालत भगवान विष्णूंकडे जाते, जे समुद्रावर नागांच्या विळख्यात निवांत झोपलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो, चेहरा हसरा असतो. त्यांच्याकडे जाऊन लक्ष्मी माता त्यांचे पाय दाबत बसते. त्यावेळेला लक्ष्मी माता या सगळ्यांना सांगते, ज्यांच्याकडे कष्ट करण्याची वृत्ती असते, प्रामाणिकपणा असतो, संयम, सहानुभूती, काळजी, प्रेम, माया, नियोजन, दुसऱ्यांना मदत करण्याची भावना असते, घरात सुखशांती असते, एकमेकांबद्दल आदर असतो, त्यांच्याकडे मी न सांगता जाते. पण जे नेहमी दुसऱ्याचा अनादर करतात, वाईट मार्गाने पैसा कमवतात, चोरी करतात, लबाडी करतात, पैशाचा दुरुपयोग करतात, त्यांच्याकडे मी कधीच जात नाही आणि गेले ना तर थांबतसुद्धा नाही. अशी ही गोष्ट आहे. पण याचा विचार तुम्ही कधी केलाय का हो? आपल्या बाबतीतही बऱ्याच वेळा असं होत असतं. आता आपण ठरवायचं आहे की या तीन लोकांपैकी आपल्यामध्ये कोणते गुण आहेत ते.
हल्ली बरेच जण फक्त पैशाच्या पाठीमागे पळत आहेत. बरोबर आहे, काळाची गरज आहे ती. पैशाशिवाय काहीच कामं होत नाहीत. पण फक्त पैसाच महत्त्वाचा आहे का? अन्न, वस्त्र, निवारा जसा आपल्याला महत्त्वाचा आहे तसा पैसाही महत्त्वाचा आहे. म्हणून काय नुसताच पैसा कमवायचा का? तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता, पण त्यातून सुख आणि समाधान विकत घेऊ शकता का हो? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायचा. तुम्ही जे पैसे कमवता त्याचा उपयोग तुम्ही ज्याच्यासाठी करता त्यातून तुम्हाला सुख आणि समाधान मिळतं का हो? काही जण नुसताच पैसा कमवतात आयुष्यभर आणि निघूनसुद्धा जातात, पण त्याचा उपयोग स्वतःसाठी कधीच करत नाहीत. तर काही जण नुसतेच बसून राहतात, त्यांच्याकडे कधीच पैसा येत नाही. पण काही जण असे असतात की प्रामाणिकपणे कष्ट करतात, आत्ता आपल्याकडे जे काही आहे ना त्यामध्ये समाधानी राहतात, नेहमी दुसऱ्यांना मदत करतात. त्यांच्याकडे कोणत्या ना कोणत्या रूपाने पैसा हा येतच राहतो. त्यांच्या घरी लक्ष्मी पाणी भरत असते. अशा घरात किंवा त्या घरातील माणसांच्या मध्ये आपण ज्यावेळेला जातो ना त्यावेळेला आपल्याला वेगळंच समाधान मिळत असतं आणि हे समाधान करोडो लाखोच्या घरात सुद्धा मिळत नाही. हल्ली ना बरेच उपाय सांगितले जातात, पैसा घरात टिकून राहावा किंवा आपल्या घरात पैसा यावा, भरपूर प्रमाणात आपल्याला पैसा मिळावा, यासाठी भरपूर माणसं भरपूर उपाय करतात. पण असा उपाय करून पैसा खरंच येतो का हो? तांदळाच्या डब्यात पैसे ठेवा, उंबराच्या झाडाला पाणी घाला, त्या देवाला नवस करा किंवा या देवाचा उपवास करा किंवा झोपताना उशीखाली हे घ्या, असे बरेच उपाय सांगितले जातात आणि बरीच लोकं करतात सुद्धा. पण हा एक का विचार करत नाही? जर असे उपाय करून पैसा मिळत असता तर कोणीच कामधंदा केला नसता, नुसते उपायच करत बसलो असतो ना. ज्या घरात पुरुषाचं जसं काम असतं ना पैसा कमवून आणायचा, अगदी तसंच प्रत्येक महिलेचंही काम असतं घरात आलेला पैसा टिकवून ठेवायचा. आज नात्या नात्यांमध्ये भांडणं आहेत का? तर पैशावरून. पैशावरून कोणी कोणासोबत बोलत नाही. खरंच इतका वाईट आहे का हो पैसा? पैसा जर इतकाच वाईट आहे तर आपण का बरं त्याच्या मागे लागलोय? त्या जी माणसं सारखी पैसा पैसा करत असतात ना ती कधीच सुखी आणि समाधानी नसतात. पण ज्या घरात पैसा नसतानाही चेहऱ्यावर समाधान असतं ना त्या घरात लक्ष्मी नेहमी वास करत असते. त्या घरावर कधीच आर्थिक संकट येऊन देत नाही ती, आणि आलंच तर त्यांच्या मदतीला कोणाच्या ना कोणाच्या रूपाने ती येतच असते.
तुम्ही कधीच पैशाच्या मागू मागं लागू नका. फक्त प्रामाणिकपणे कष्ट करा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा. तुमच्याकडे पैसे येणारच, कारण तुम्ही कष्ट केले, काम केले, त्याचा मोबदला तुम्हाला मिळणारच. आणि आलेल्या पैशाचा उपयोग चांगल्या कामासाठी करा. लक्ष्मी माता तुमच्या घरात नेहमी वास करेल. तुम्हाला वाटतंय ना माझ्या घरात सुख समाधान राहावं म्हणून, तर कधीच चुकीच्या मार्गाने पैसा कमवू नका. कोणाचे उसने पैसे बुडवू नका. तुम्ही स्वतः कष्ट करा आणि त्याच कष्टाच्या पैशाची भाजी भाकरी खावा. तुम्हाला कधीच कोणताच आजार होणार नाही. आलेल्या पैशाचं योग्य नियोजन करा. तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरावा लागणार नाही. शक्य होईल तेवढी गरजू लोकांना मदत करा. आता बऱ्याच वेळा असं होतं, आपण गरजू लोकांना मदत करतो पण ते आपले पैसे परत करत नाही. त्यावेळेला आपल्याला खूप त्रास होतो. पण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसा अशी गोष्ट आहे ना की ती प्रामाणिक माणसांच्याच घरी राहते. पण जे पैसे बुडवतात, घेतलेले पैसे परत देत नाहीत किंवा एखाद्याच्या कामाचे पैसे बुडवतात ना, त्यांच्या घरी पैसा कधीच टिकून राहत नाही. आपण जेवढे दिलेत ना त्याच्या दुप्पट त्यांचे पैसे जातात आणि त्यांना कधीच समाधान मिळत नाही. आणि जेवढे आपले पैसे बुडवलेत ना त्याच्या दुप्पट पैसे आपल्याकडे येतात. त्यामुळे एखाद्याला बुडवायचे आहेत ना, बुडवू द्या. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. फक्त हे लक्षात ठेवा की त्याच्या डबल तुमच्याकडे येणार आहेत आणि त्याच्या डबल त्याचे जाणार आहेत. हा माझा अनुभव आलेला मी तुम्हाला सांगते. आपल्या आजूबाजूला आपण बघतो, जे वाईट मार्गाने दुसऱ्यांना लुबाडून पैसे कमवतात त्यांच्या घरात तुम्हाला कधी समाधान दिसतं का हो? आज माणसं माणसात नाहीत. रोज उठून घरामध्ये भांडणं, किरकिर, कोणी कोणासोबत बोलत नाही. पैसा पाण्यासारखा वाहत असतो. घरामध्ये सारखे आजारपण असतं. मग अशा पैशाचा उपयोग काय? त्यामुळे तुम्ही जे कमवताय ना त्यामध्ये सुखी आणि समाधानी राहायला शिका. तुम्हाला लाख रुपये जरी पगार असला ना तरी तो तुम्हाला कमीच पडणार आहे. कारण जसा तुमच्याकडे जास्त पैसा येईल ना तश तशा तुमच्या अपेक्षा आणि गरजा वाढणार आहेत. तुम्ही पैशाच्या मागं लागू नका. तुम्ही प्रामाणिकपणे फक्त कष्ट करा आणि भगवान विष्णूकडे जे गुण आहेत ना ते गुण सगळे तुमच्यात घ्या. आपोआप लक्ष्मी माता तुमच्याकडे येईल, तुमच्या घरी तिचा वास राहील. आज आपण बघत असतो, जो प्रामाणिकपणे कष्ट करतो तो रात्री थकून लगेच झोपी जातो. तो विचार करत नाही की उद्या मला माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून, कारण त्याला माहिती आहे मी कष्ट केले, त्यामुळे कुठून ना कुठून तरी मला पैसे मिळणारच. आणि संयमसुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो. आपलं कसं होतं ना, आपण आज काम केलं की लगेच आपल्याला पैसे पाहिजे असतात. थोडी सहनशीलता ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा.
तुम्ही कष्ट करताय ना, याचा मोबदला तुम्हाला नक्की मिळणार. जरा वेळ लागेल पण नक्की मिळणार म्हणजे मिळणार, कारण लक्ष्मी माता अशाच लोकांच्याकडे येत असते. तुमच्याकडे आपोआप कधीच पैसा येणार नाही, त्यासाठी तुम्हाला कष्ट करावेच लागणार. दुसऱ्यांशी खोटं बोलून फसवून पैसे कमवताय ना, तर तुम्हाला रात्रभर झोप लागणार नाही. तुम्ही कष्ट करा, पण जे कष्ट करताय ना त्याची जाणीव असू द्या. फक्त गुरासारखे एकटेच कष्ट करून राबू नका. घर चालवायचं आहे ना, तर घर फक्त पाच हजारातही चालवता येतं, पण नसेलच चालवायचं ना तर पंधरा हजारसुद्धा कमी पडतात. आपल्या नात्यामध्ये कधीच पैसा आणू नका. पैशामुळे कधीच कोणासोबत नातं तोडू नका, नाहीतर तो पैसा तुमच्या दोघांच्याकडेही न राहता तिसऱ्याच माणसांकडे राहील आणि तुम्ही दोघं पैसा पैसा करत भांडत बसाल. समाधान शोधायचं असेल ना तर पैशाच्या घरात कधी शोधू नका. जी माणसं मनाने श्रीमंत आहेत ना त्यांच्याकडे तुम्हाला समाधान शोधायला सुद्धा लागणार नाही, ते तुम्हाला आपोआप मिळेल. आज तुमच्याकडे लाखो रुपये असतील, पण जर तुम्ही समाधानी नसाल तर त्या पैशाचा काय बरं उपयोग. पण एक रुपया नाही तरीसुद्धा तुमचा तुमच्या मनावर संयम आहे, चेहऱ्यावर समाधान आहे आहे तर तुम्हाला कधीच कशाची कमतरता पडणार नाही. त्यामुळे प्रामाणिकपणे कष्ट करून पैसे कमवा. कुणाचे चोरून, लुबाडून, मारून अजिबात पैसे कमवू नका. त्यामुळे तुम्हाला कधीच समाधान मिळणार नाही. ज्यावेळेला तुम्ही स्वतः कष्ट करता, ते तुमच्याकडे पैसे येतात, त्यावेळेला तुम्हाला किती समाधान मिळतं. पण दुसऱ्याने पैसे दिले किंवा दुसऱ्याला फसवून घेतले ना पैसे, तर तुम्हाला अजिबात समाधान मिळत नाही आणि तुम नेहमी टेन्शनमध्ये राहता. तुम्हाला रात्रीची झोपसुद्धा लागत नाही. त्यामुळे आत्ता आपल्याकडे पैसा कमी आहे ना, असू द्या, पण तो आपल्या स्वतःच्या कष्टाचा आहे हे सुद्धा लक्षात घ्या.